नागपुरातील प्रतिशेगाव. ज्यांना शेगावात जाऊन संत गजानन महाराजांचे दर्शन घ्यायला जमत नसेल, त्यांनी या प्रतिशेगावात नक्की जावे. आणि हे निर्मल नगरी उमरेड रोड येथे आहे. भव्य असे सुमारे 15,000 स्क्वेअर फूट क्षेत्रावर पाच उंच शिखरांनी सजवलेले भव्य वास्तुशिल्प आहे आणि तुम्हाला इथे अगदी शेगावसारखं वातावरण पाहायला मिळेल. रामदरबार असो, राधाकृष्णाची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी, सर्व देवी देवता जे शेगावात आहे, हुबेहूब तुम्हाला इथेही पाहायला मिळेल. आणि महत्त्वाचे म्हणजे या सर्व मूर्त्या जयपूरमधून धातुशिल्पकारांकडून बनविल्या आहेत. त्यामुळे खूप तेजस्वी असे चेहरा, प्रत्येक मूर्तीच्या चेहऱ्यावर तेजस्वी रूप आहे. आणि माझा योग आला होता आषाढी एकादशीला. 500 किलो फळांची आरास विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला होती. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीचे मूर्तीचे रूप आणखीच सोज्वळ आणि तेजस्वी दिसत होते. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि आल्हाददायक आहे. रामदरबार तर खूपच छान.